नमस्कार, या व्हिडिओमध्ये मी आपल्या सर्व दर्शकांचे खूप स्वागत करतो. महाराष्ट्र शासनाच्या महसूल आणि वन विभाग जो आहे, या वन विभाग या विभागांतर्गत नोंदणी आणि मुद्रांक विभाग आहे. या विभागासाठी महाराष्ट्र शासनाच्या मार्फत एक परिपत्रक जारी करण्यात आले आहे. आता हे जे परिपत्रक आहे किंवा हे जे गॅझेट आहे, हे नक्की काय आहे किंवा या गॅझेटचा फायदा नागरिकांना कशा प्रकारे मिळू शकतो, याची संपूर्ण माहिती आपण जाणून घेण्याच्या अगोदर हे जे परिपत्रक होते, हे परिपत्रक जारी होण्याच्या पूर्वी नेमकी काय परिस्थिती होती ही आपण सर्वप्रथम जाणूया. आता जे महाराष्ट्र शासनाचा जो नोंदणी आणि मुद्रांक विभाग आहे, या मुद्रांकांतर्गत प्रत्येक तालुक्याला एक एक सब रजिस्टर ऑफिस, ज्याला आपण दुय्यम निबंधक कार्यालय उपलब्ध करून देण्यात आले आहे. आता दुय्यम निबंधक कार्यालय म्हणजे आपल्याला मिळकतीच्या संदर्भात जे काही व्यवहार होतात, त्या व्यवहाराच्या संदर्भात शासनाला नोंदणी फी आणि मुद्रांक शुल्क भरून तुम्ही तो दस्त नोंदणी करू शकता. आता प्रत्येक तालुक्याला एक सब रजिस्टर आणि जर नाशिकचा जर विचार केला, नाशिक शहराचा आणि नाशिक तालुक्याचा, तर नाशिक तालुक्यात नाशिक शहरामध्ये साधारण 7 सब रजिस्टर ऑफिस आहे. आणि पूर्वीची परिस्थिती अशी होती की कुठल्याही तालुक्याला च्या हद्दीत जर जमिनीच्या संदर्भात व्यवहार करायचा असेल आणि व्यवहार झाल्यानंतर तुम्हाला जो त्या संदर्भातला दस्त नोंदणी करायचा असेल, तर तो दस्त नोंदणी संबंधित तालुक्याला तुम्हाला करणे अनिवार्य होते. किंवा नाशिक शहरामध्ये एखादी मिळकत आहे किंवा नाशिक तालुक्यामध्ये जर एखादी मिळकत आहे, तर ती तुम्हाला ज्या 1 ते 7 जे सब रजिस्टर ऑफिस आहे त्या ऑफिसला जाऊन तुम्हाला त्या मिळकतीच्या संदर्भात दस्त नोंदणी करणं अनिवार्य होते. परंतु जे महाराष्ट्र शासनाचा जो महसूल विभाग आहे, या अंतर्गत जो नोंदणी आणि मुद्रांक विभाग आहे, या विभागाच्यासाठी म्हणून शासनाद्वारे जे परिपत्रक काढण्यात आले आहे, ते परिपत्रक असं आहे की राज्य शासनाने 100 दिवसाचा एक महत्त्वाकांक्षी कार्यक्रम हाती घेतला आहे. आता यामध्ये एक राज्य एक नोंदणी, ज्याला आपण वन स्टेट वन रजिस्ट्रेशन हा कार्यक्रम राबवण्याचा निर्णय घेतला आहे. परंतु हा कार्यक्रम राबवण्याच्या अगोदर एक आपण ज्याला ट्रायल बेसवर जो आहे तो सध्या 100 दिवसाचा जो कार्यक्रमाअंतर्गत एक जिल्हा एक नोंदणी अशा प्रकारची टॅगलाईन जी आहे ही या कार्यक्रमाला देण्यात आलेली आहे. आणि या कार्यक्रमाची अंमलबजावणी 1/5/2025 पासून ही महाराष्ट्र राज्यामध्ये लागू करण्यात आली आहे. आता यामध्ये आपण जर विचार केला तर एक जिल्ह्यातील कोणत्याही भागातील मिळकतीच्या संदर्भातला जो दस्त आहे तो त्या जिल्ह्यातील कोणत्याही दुय्यम निबंधक कार्यालय या ठिकाणी नोंदवू शकतात. अशा प्रकारची ही योजना आहे. आता एक ट्रायल बेसवर सुरुवातीला शासनामार्फत ठराविक दस्तांची नोंदणी सुरू केलेली आहे आणि वन स्टेट वन रजिस्ट्रेशन, एक राज्य एक नोंदणी हा जो कार्यक्रम आहे त्या अंतर्गत जिल्हा स्तरावर ही योजना कार्यान्वित करण्यात आली आहे. त्याला कॉमन ज्युरिडिक्शन असं देखील म्हटले जाते. तर अशा प्रकारे हे जे शासनामार्फत जे गॅजेट तयार करण्यात आले आहे त्या योजनेअंतर्गत नागरिकांना निश्चितच फायदा होणार आहे. परंतु असंख्य नागरिकांना या परिपत्रकाची देखील माहिती नसल्यामुळे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ही जी शासनाची योजना आहे ती योजना आपल्यापर्यंत जाणावी, समजावी आणि आपल्यापर्यंत पोहोचावी या उद्देशाने आपण हा व्हिडिओ आज तयार केलेला आहे. धन्यवाद.